आपण व्यासपीठावरती दाखल व्हायचं आहे. श्री बापूजी क्रीडा मंडळ भोईराचं नवघर या कालच संपन्न झालेल्या सामन्यांमध्ये अंतिम विजेता म्हणून कालच भैरीनाथ वावे संघाने प्रथम क्रमांकावरती मोहर कोरली आणि आज थेट जिल्हा स्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी होतोय. धनंजय खाडे साहेबांना विनंती, आपण चांदबाई शेख यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
निघालाय सौरभ राऊत, एक बलदंड शरीरयष्टीचा खेळाडू, एका चढाई 7 गुण मिळू शकण्याची धमक.
सुस्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. या ठिकाणी आगमन होतोय भारतीय जनता पार्टी सन्माननीय महाराष्ट्र कार्यकारिणीचे सदस्य आदरणीय सन्माननीय श्री राजेश शेठ मपारा साहेबांचं या ठिकाणी आगमन होतोय. सुस्वागतम आगतम स्वागतम सुस्वागतम. आदरणीय सन्माननीय भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र कार्यकारिणीचे सन्माननीय सदस्य श्री राजेश शेठ मपारा साहेबांचं या ठिकाणी आगमन होतोय. सोबतच पेण विधानसभा विस्तारक सन्माननीय सागरजी मोरे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतोय. त्याचप्रमाणे श्री उत्कर्ष मपारा यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतोय. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. पुढील सन्मान श्री मुकुंद पाटील मुकुंद दाभाडे साहेबांचा होईल. धनंजय खाडे यांना विनंती, आपण श्री मुकुंद दाभाडे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
लाजवाब सामना, प्रतिज्ञा बांधन भैरीनाथ वावे, सुरुवात झालेली आहे. ओ हो, काय क्षेत्ररक्षण आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी निघालाय सौरभ. डीजे ऑपरेटर आपले मान्यवर उपस्थित झालेले आहे.
या ठिकाणी सन्माननीय राजेश शेठ मपारा साहेबांचं आगमनास्तव या ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी होते.
फटाक्याच्या आतिषबाजीसाठी थोडा उशीर झाला.
आधारवड म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे राजेशजी मपारा साहेब, आपलं सहर्ष स्वागत आहे या क्रीडानगरीमध्ये. जो पानी से नहाता है, ओ हो, बलाढ्य खेळाडूचा वारू रोखला. फटाक्यांच्या आतषबाजी होतोय.
सुस्वागतम, आगतम, शुभ स्वागतम. आदरणीय सन्माननीय सुधागड तालुका तील एक जबरदस्त व्यक्तिमत्व सन्माननीय शिवसेना सुधागड तालुका अध्यक्ष सन्माननीय रविशेठ देशमुख साहेबांचं या ठिकाणी आगमन होतोय. त्याचप्रमाणे श्री मिलिंद देशमुख साहेबांचं या ठिकाणी आगमन होतोय. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभस्वागतम. त्याच समवेत सन्माननीय राजेंद्र राऊत साहेब, श्री अनुपम कुलकर्णी साहेब, श्री संजयजी म्हात्रे साहेब या सर्वांचंच मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आदरणीय सन्माननीय व्यक्तिमत्वांचं या व्यासपीठावरती आगमन होतोय. सुस्वागतम, शुभ स्वागतम. आदरणीय सन्माननीय श्री मिलिंद दादा देशमुख, श्री अनुपम दादा कुलकर्णी, श्री संजयजी म्हात्रे साहेब, श्री राजेंद्र राऊत साहेब, श्री संदीपजी दबके साहेब या सर्व मान्यवरांचं या व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. सुस्वागतम.
व्यासपीठासमोर उपस्थित सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना विनंती करतोय, आपण बसलं तर बरं होईल हो, कारण उभे तुम्ही आहात पण पाय आमचे दुखतायत. आमचे मान्यवर व्यासपीठावर विराजमान आहेत, तुम्हाला विनंती करतोय आज वेलात वेल काढून या स्पर्धेला ज्यांनी शुभेच्छा भेट दिलेली सर्व दिग्गज मान्यवरांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. त्यांना सुद्धा पाहू द्या हा मरडमोळ्यांचा रांगडा खेळ आणि खरोखर त्यातूनच आपल्याला हातभार लावला जाईल. धन्यवाद. जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. मैदानावर इतिहास बदलवण्याची ताकद ठेवणाऱ्या आणि भूगोल बदलवण्याची धमक ठेवणाऱ्या सर्व खेळाडूंना खरोखर सलाम असणार आहे. विजयाचा शंखनाद याच मैदानावर होणार आहे, कारण सामना चालू आहे भैरीनाथ वावे विरुद्ध प्रतिज्ञा बांधण. भैरीनाथ वावे संघावर सर्वांच्या नजरा किल्लेल्या आहेत, कारण आपण सुधागड तालुक्यातून आपण प्रतिनिधित्व करत आहात. अलिबाग तालुक्याचा दादा संघ प्रतिज्ञा बांधण कडवी झुंज देतोय मैदानावर. गुणफलक पाहताय, भैरीनाथ वावे 4, प्रतिज्ञा बांधण सुद्धा 4. सौरभ राऊत सारख्या बलाढ्य खेळाडूला थांबवण्याची धमक खरोखर वावे संघामध्ये आहे, हे आपण पाहिलेलं आहे. कारण येते पाहिजे जातीच एरा गबाल्याचं काम नव्हे, ही कबड्डी आहे. सन्माननीय राजू समजिसकर साहेब आपला धन्यवाद देईन. आज संघ प्रशिक्षकाच्या भूमिकेत आपण आहात. तर 7 गड्यांना झुंज द्यायला मैदानी झुंजतो एक गडी, विजयी क्षण तो खेचून नेतो, नाद गुंजतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी.
Disconnected.
या ठिकाणी जय हनुमान नाट्यमंडळ रासलचे माजी कलाकार हिशोब तपासणीस कैलासवासी रामचंद्र गणपतराव देशमुख यांच्या सुकन्या डॉक्टरेट कावेरी रामचंद्र देशमुख यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
थोड्याच वेळात आमच्या कावेरीताई या आजच्या सत्कार मूर्ती आहेत. थोड्याच वेळात आपण सर्व विशेष सत्कार आपण या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी आपण एक जबरदस्त विशेष व्यक्तिमत्वाचा सत्कार करतोय. या ठिकाणी
अगर आपको निफ्टी में बड़ी क्वांटिटी ट्रेड करनी है तो here's how you can do it on the Groww terminal. मैंने 4500
उपस्थित या मंडळाचे अध्यक्ष श्री संजय खडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी शिवसेनेचे नेते सन्माननीय मिलिंद दादा देशमुख यांचं या ठिकाणी यथोचित मान सन्मान आणि सत्कार आपण या ठिकाणी करायचा आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या जबरदस्त अशा व्यक्तिमत्वाचा आपण सत्कार करूया. एक शिवसेनेचा आवाज, शिवसेनेचा एक नेते म्हणून ज्यांची एक सन्मानाने ओळख आहे असं व्यक्तिमत्व श्री मिलिंद दादा देशमुख यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. विनंती असेल स्वीकार व्हावा. Hello hello. Shri Pradeep Sakharam Khade यांना विनंती आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. पुढील सन्मान खऱ्या अर्थानं एक विशेष सन्मान असणार आहे. समाजामध्ये दानशूर उत्कर्ष मपाराजी आपल्याला विनंती आपण
शिवशंभो पाटणेश्वर मजरे जांभूलपाडा आपल्याला दुसरा पुकार, आपण जयत तयारीत राहायचं आहे. तिसऱ्या पुकाराला 30 सेकंदामध्ये मैदानात हजर राहावं लागेल. संघ व्यवस्थापक, संघ प्रशिक्षक याकडे लक्ष द्या. धन्यवाद.
पुढील सन्मान श्री संदीपजी दबके साहेबांचा श्री मंगेश देशमुख करतील. मंगेश देशमुख यांना विनंती आपण संदीप भाऊ दबकेंचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. श्री मंगेश खाडे, मंगेशजी खाडे आपल्याला विनंती आपण हा सन्मान करायचा आहे.
उत्कर्ष, आपला मोबाईल अमोलकडे द्या. या ठिकाणी विशेष असा सत्कार आम्ही या ठिकाणी करतो. खऱ्या अर्थानं मपारा साहेब आम्हाला तुम्ही बंधनं घालता, पण खऱ्या अर्थानं एक गोष्ट सांगावीशी वाटते. या ठिकाणी सागर मोरे साहेब या ठिकाणी साक्षीदार असतील की समाजामधील दानशूर व्यक्तिमत्व फार कमी असतात, परंतु त्या व्यक्तिमत्वांमधील जे एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं आम्ही जेव्हा प्राणी सेवा करतो, ती प्राणी सेवा करत असताना ज्या ज्या वेळेला आम्हाला सहकार्य लागतं, अर्थसहकार्य असेल अथवा एखादा मोरल सपोर्ट असेल, नेहमीच राजेशजी मपारा साहेबांच्या माध्यमातून आम्हाला ते प्राप्त होत असतं. खऱ्या अर्थानं गोसेवक, गोरक्षक, त्याचप्रमाणे एक प्राणी सेवा करणारं व्यक्तिमत्व, याच्यासोबतच सुद्धा सुधागड तालुक्यामध्ये एका एका व्यक्तिमत्वाला साहेब एक बॅट घ्यायची होती. ती मुलगी आपल्या सुधागड तालुक्यातील एक जबरदस्त एक अशी क्रिकेटपटू आहे, मात्र नाव सांगणार नाही. सागरजी मोरे त्यासाठी साक्षीदार आहेत. त्या बॅटसाठी लागणारी जवळजवळ 15,000ची रक्कम ज्या वेळेला साहेबांना विनंती केली, एका क्षणामध्ये त्या मुलीला साहेबांनी ती 15,000ची बॅटसाठी सहकार्य केलं. बरं, त्यांचा मोठेपणा असा आहे की कुठलाही फोटोग्राफ त्या ठिकाणी काढत होते, साहेबांनी त्या ठिकाणी मज्जाव केला, फोटो काढायचा नाही. म्हणजे असा दानशूर व्यक्तिमत्व सुधागड तालुक्यामध्ये वन अँड ओनली राजेश शेठ मपारा यांचा या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सत्कार होईल. मंडळाचे श्री बजरंग दादा खाडे विनंती करतो की आपण या दिव्य भव्य अशा व्यक्तिमत्वाचं या ठिकाणी जोरदार आपण सत्कार या ठिकाणी करायचा आहे.
तर जोरदार टाळ्यांच्या गजरात सहर्ष स्वागत करूया एक धडाकेबाज व्यक्तिमत्व. कोण माणूस मोठा असतो?
राहू द्या, वाढलं तरी हरकत नाही हो साहेब. धन्यवाद,
धन्यवाद. खऱ्या अर्थानं दान धर्म केल्यानंतर या कानाचं त्या कानाला कळलं नाही पाहिजे अशी सेवा राजेशजी मपारा साहेब करतात. खरोखर आपला सार्थ अभिमान आहे. पुढील सन्मान सुधागड तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष, खरोखर खऱ्या अर्थानं आमचे मार्गदर्शक आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व श्री अनुपम दादा कुलकर्णी यांचं या ठिकाणी यथोचित सन्मान. मी प्रदीपभाई खाडे यांना विनंती करतो की आपण श्री अनुपम दादा कुलकर्णी यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान आणि सत्कार आपण करायचा आहे.
यस, 50,000 मिल गए। यस,
तूने मेरी सैलरी तो नहीं चुरा ली?
भाई मैंने जूपी पर लूडो खेला।
खरोखर धन्यवाद, आभारी आहोत.
पुढील सन्मान खऱ्या अर्थानं सामाजिक राजकीय क्षेत्रातील उत्तुंग असं व्यक्तिमत्व, अनेक ग्रामपंचायतमध्ये सुधागड तालुक्यामध्ये गावागावामध्ये खऱ्या अर्थानं विकास कामे ज्या व्यक्तिमत्वाने केलं असं व्यक्तिमत्व या रासळ गावाचे जावई सन्माननीय राजेंद्र राऊत साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान. ठीक आहे, एक या गावाचे जावई आणि दुसरे सन्माननीय मान्यवर. या ठिकाणी प्रथम राजेंद्र राऊत साहेबांचं या ठिकाणी सन्मान होईल.
असं म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, परंतु मी निश्चित सांगेन की माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं हे हातात राहतं, सोनं हे गळ्यात राहतं आणि सोनं हे तिजोरीत राहतं. माणसाने व्हायचं असेल तर परिसा समान व्हावं, ज्याच्या सानिध्यात जावं त्यांचं सोनं करावं, असं राऊत साहेबांचा सन्मान केला जातोय. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. धन्यवाद साहेब, असंच प्रेम राहू द्या.
पुढील सन्मान श्री मोहन खाडे साहेबांना विनंती आहे की आपण एक जबरदस्त असं डॅशिंग व्यक्तिमत्व की ज्यांच्यासाठी नेहमी आम्ही म्हणतो आणि अनुपम दादा आम्ही नेहमीच संजय भाईसाठी एक गोष्ट म्हणतो, अरे कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला. असा शिवसेनेचा वाघ संजय भाई म्हात्रे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान मोहनभाई करतील.
संजयजी म्हात्रे साहेबांचा सन्मान व्यासपीठावर केला जातोय. धन्यवाद स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. 21 फेब्रुवारी पालखार. धन्यवाद.
या ठिकाणी अजून एक विशेष असं सत्कार आणि सन्मान खऱ्या अर्थानं
बलाढ्य खेळाडू मैदाना जवळ जवळ वजन 120 किलो मैदानात धुमाकूळ घालतोय. शिवशंभो पाटणेश्वर मजरे जांभूलपाडा आपल्याला फायनल कॉल. आपण स्वागत कक्षावर चला, आपणास विनंती आहे.
पुढील सन्मान खरोखर खऱ्या अर्थानं सुधागड तालुक्यातील एका छोट्याशा गावातील सुपुत्र, मात्र कीर्ती जर पाहिली तर खऱ्या अर्थानं रायगड नव्हे तर महाराष्ट्र राज्यात जाऊन एका राजकीय पटलावरती कार्य करणारं व्यक्तिमत्व, पेण विधानसभा विस्तारक आणि नुकताच झालेल्या विधानसभेच्या लढतीमध्ये प्रशांत दादा ठाकूर, माननीय दमदार आमदार प्रशांत दादा ठाकूर यांच्या खांद्याला खांदा लावून विस्तारक म्हणून पनवेल येथे ज्या व्यक्तिमत्वानं काम केलं असं व्यक्तिमत्व पेण विधानसभा विस्तारक सागरजी मोरे साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान या मंडळाचे सुनील कार्याध्यक्ष सुनील शिर्के करतील. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सागरभाई मोरे यांचा या ठिकाणी सन्मान होऊ द्या. एक जबरदस्त असं व्यक्तिमत्व आणि राजकीय पटलावरती
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सन्माननीय सागरजी मोरे साहेबावर. चेहऱ्यावर स्मित हास्य, प्रत्येकाला आपल्या खरोखर या स्मित हास्यानं घायल करणारे व्यक्तिमत्व व्यासपीठावर आणि त्यांचा सन्मान झालेला आहे. धन्यवाद साहेब. सामना मैदानावर चुरशीचा चालू आहे. गुणफलक 9-9 आणि गुणांचा पाऊस मैदानात पाडतोय भैरीनाथ वावे संघ. आनंदाला उधाण आलंय. गंगा जमुना वाहिल्या असतील पाठीराख्यांच्या डोल्यातून. उमेशजी मस्के संघ प्रशिक्षक.
काल झालेल्या तालुका स्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला भैरीनाथ वावे संघ प्रशिक्षक जिसकी अलग सोच वही है कोच, यश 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 संपादन करतोय. वावे नाव म्हटलं तर उमेश मस्के आपलं नाव येणारच हो.
या ठिकाणी विशेष सत्कार मूर्ती आज खऱ्या अर्थानं डॉक्टरेट कावेरी रामचंद्र देशमुख ताईंचं, यांनी अर्थशास्त्रामध्ये PhD केले. खऱ्या अर्थानं या रासळ गावाची शान, त्याचप्रमाणे एक जबरदस्त असं सूत्रसंचालन करणारं व्यक्तिमत्व कावेरी देशमुख. या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो,
सामनाधिकारी जरा सामना थांबवायचा आहे.
या ठिकाणी मी विनंती करतो की सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण मैदानामध्ये येऊन विशेष सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना. काय आघाडी घेतली.
गेल्या 2 दिवसापूर्वी उमेश मस्के यांनी
रोज डे से वैलेंटाइंस डे अकेले मनाना है क्या? नहीं ना। अगर जानना है कि आप अब अच्छे
आपल्या सर्व शिलेदारांना कानमंत्र दिलं आणि आता मात्र दिलेला कानमंत्र प्रत्यक्ष मैदानात उतरवताना हे सर्व शिलेदार. एकदा जोरदार टाळ्या सुधागड स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष उमेश मस्के आणि वावे संघाचे प्रशिक्षक यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. असं व्यक्तिमत्व उमेशजी मस्के.
प्रतिज्ञा बांधण सारख्या बलाढ्य संघाला बुचकुल्यात पाडलंय अर्थातच भैरीनाथ वावे संघानं. बघावा आणि बघतच राहावा असा हा सामना मैदानात पाहायला मिळतोय. काय घडणार काय बिघडणार या स्पर्धेचा भाग्य विधाता कोण होणार? पुढील पुकार आणि अंतिम पुकार शिवशंभो पाटणेश्वर मजरे जांभूलपाडा. आपण स्वागत कक्षेवरच चला.
आणि अशा तऱ्हेने विजयाचा शंखनाद झाला आणि टाळ्यांचा गजर भैरीनाथ वावे संघासाठी झाला. एकच म्हणेन की एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही, एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही. चंद्र चंद्राच्या जागेला चमकत असतो, सूर्य सूर्याच्या जागेला चमकत असतो. चंद्राने कधी सूर्याबरोबर स्पर्धा करायची नाही आणि सूर्याने कधी चंद्राबरोबर बरोबरी करण्याची भाषा करायची नाही. त्याचं कारण एकच की चंद्रही चमकणार आहे आणि सूर्यही चमकणार आहे. प्रत्येकाची वेळ यावी लागते, हे विसरून जाऊ नका मित्रांनो. धन्यवाद.